नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मला लय हेडो काढायला उशीर झाला. तुमच्या दाजीसोबत गेलते मी दवाखान्यात. मग तिथं लय गर्दी होती, लय मोठा दवाखाना आहे तो का हो. तर मग त्याच्यामुळं तिथं मग उशीर झाला.
हा.
आणि आमच्या दोन्ही लेकरायला करमू नव्हतं लागलं.
छकुदील कर म्हणून लागलं.
छकू दिदी द- किती काम होतं छकू दिदीला, आज लय कपडे होते धुयाला छकू दिदीला. आणि कसं आहे, मी त्याला कधी सोडून जात नाहीत, मग त्याला करमू नव्हतं लागलं घरात, त्याचे त- पप्पा नाही काय नाही घरात. मग आम्ही काय पप्पानी एवढं फिरवलं भैया, लय लांब लांब फिरवलं.
हम्म.
म्हणे च- अशी पण तू बाहेर लय म्हणती ना म्हणे, हा, बाहेर फिरायला नेत नाही, बाहेर फिरायला नेत नाही. तर मग लगे लय लांबून लांबून फिरवलं. आणि व तू यायचे फोन चालू होते. आणि मग फिरायला तर मजा येऊ लागली, पण वाटा जाय मै लेकरं घरी येत. त्याच्यामुळं मग मी बाहेर गेले तर मी तुम्हाला सोडून काहीच खाल्लं नाही. वाटलं नको आपले लेकरं घरी येत. आणि लेकरायनं म्हणलं नाश्ता केला नाही आम्हाला सोडून.
खायचं मग.
आणि असं तर यायला तेलकट वस्तू नाही सांगेले तुमच्या दाजीला, तर मग मजा नव्हती येऊ लागली मला त्यायला सोडून खायला.
अरे आपण खायला नव्हतं गेलो, दवाखान्यात गेलो होतो ना रे बाबा.
पण दवाखान्यात गेलतो आपण, मग घ- भूक लागल्यावर खात नाहीत का?
भूक लागल्यावर दवाखाना दवाखाना हॉस्पिटल झाल्यावर नाही खात का?
खातेत ना, मला नाही सांगलं होतं ना.
तुम्हाला नाही सांगलं पण मग तोंड बंद आहे का खायला?
नाही.
पण मी म्हणलं मग लेकराला सोडून नव्हतं खाऊ वाटू लागलं.
सर्व जर दाखवल्या नाही तर काय आहे का नाही तुझं?
आणि हरसू भैयानं छकू दिदीनं पण मला सोडून नाश्ता नव्हता केला.
मग काऊन नाही म्हणली तू?
मग मी म्हणलं जाऊ द्या तिकडं आता, रविवारी तुम्ही लय आणता म्हणलं, आज नाही खायचं. मग डबल डबल काहीच खाऊ नाही वाटत.
हम्म. मला तर लय भूक लागली.
घरी आले
ह्या मोबाईलनं पप्पा व्हिडिओ काढते.
हे का हम्म दोघायचे दोन.
हा.
हरसू भैयाला फक्त आमच्या छकू दिदीलाच फोन नाही.
छकुली छोटी आहे ना मग.
<laughs> आणि मोठा आहे तिच्याहून, पहा ना कलाकार, छोटी आहे म्हणून. किती हुशार आहे. अभ्यास झाला का?
नाही.
मग मला लय उशीर झाला हेडो काढायला, तर मग तुमच्या दाजीला पण लय भूक लागली होती.
नाही नाही, छकू दीदी मोठी आहे, मी छोटा आहे.
मी म्हणलं चला आता पोहेच बनवते. मग भैयाला आता डाळ भात बनवायचा आहे.
तू मोठा आहे. नको.
मग तुला म्हणलं तर होतं मी येऊ नको म्हणून, तू आली.
तुम्ही म्हणले होते येऊ नको, पण मग प्रत्येक वारच्यान तुम्हीच जाता. मी म्हणलं कोणी नसल्या आणि एकटेच जाते, त्याच्यामुळं मी सोबत आलते तुमच्या.
त्याच्यात काय?
आहे ना भैया? आणि पप्पाचं म्हणणं काय होतं माहिती आहे का भैया? आणि कोणाला कमेंट पण व्हायनात माया, मी सगळ्याला हेडवलं कमेंट करायला लागले, काय माहित माया कमेंट व्हायनात कोणाच्या हेडवलं,
काय म्हणणं होतं? आपोआप डिलीट होऊन जाते.
आपोआप डिलीट व्हायला लागले, काय माहिती काय झालंय तर.
काय
समोर कमेंट जाते आणि डबल पाहिलं जाऊन त्या हेडोत तर कमेंटच यावं लागल्या. तर मग नक्की सांगा कमेंटमध्ये तसं काय व्हायला लागले माझ्या फोनातून. तर कोणाला कमेंट केली तर लगे गायब होत्यात.
काही ना काही प्रॉब्लेम आले असेल, पण आपण ते नक्कीच सॉल्व्ह करूया.
हम्म पाहावं लागन मग. असं व्हायला लागले ना तर मग मी स करते सगळ्याला कमेंटी. तुम्हाला वाटन ताई काहून कमेंट करा ना, पण माझ्या कालपासून असं सुरू आहे.
काय डिलीट करायला लागलं का व्हिडिओ मध्ये?
काय येतं आता. आणि असं नाही चला लय दिवस व्हायले फोन घ्यायला, एक वर्ष झाले का हो?
नवा फोन आहे.
आणि नवाच फोन आहे त्याच्यामुळं.
फोनात काय प्रॉब्लेम नाही, ॲपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आपण पाहून काय होत.
हम्म
ॲपमध्ये नाही काहीतरी त्या मम्मीनं बटन बटन दबलं असेल काही.
नाही बटन नाही दबलं.
नाही नाही, करू आपण काही ना काही प्रॉब्लेम.
हम्म लेकराला म्हणलं चला आता हे घरी असल्यावर येते, लेकरं नाही येत आमचे, झोपेलेत पणगावर मायाजवळ ते.
हे मात
ते हरसू भैयाचा हात, ते म्हणतो यो मा हात. हरसू भैया मी घरी नसल्यावर पागल होतोय, करमत नाही त्याला. हसायला लागलाय. <laughs> कायच हसायला लागला हरसुडी. आणि छकू दिदी आज म्हणे मम्मी मी लय थकले म्हणे, मला बिमार पडल्या आणि वाटायला लागले म्हणे, आज लय कपडे धुतले छकू दिदीनं. म्हणे मम्मी तू कसं करत असन घरातलं काम, मी आज लय थकले म्हणे, मला बिमार पडल्या आणि वाटायले. बरं
मजा करू राहिली ती.
नाही ना, खरंच ना गरम वाटू लागलं तिचं अंग, तिला काम करायचं सवय नाही ना.
होय चकोबा.
हा
हा
आपण घरी नाही तर मग तिला मी घरी नसल्यावर मग काम करावं लागलं, घर पुसले म्हणे, बालकुनी पाय बालकुनी <laughs> बालकुनी पसली.
बाल्कनी बाल्कनी
हा बाल्कनी सगळं तोंडात आले तसं ते.
पाहू तरी इकडे.
<laughs> त्या पप्पान काय दवाखान्यात फोन नाही पाहिला, लय मोठा दवाखाना आहे तो.
दवाखानाच पाहिला, फोन नाही पाहिला.
एक लेकरू होतं तिथं, असं खुर्ची फिरू लाग, ते खुर्चीच म्हणते छत्री फिरवा जाय. मी त्याला असं केलं म्हणलं बराबर हे म्हणते आणि दुसऱ्याच्या लेकराला तसं करत असते का, कशाला म्हणायचं बराबर. त्या बाईला सांग ना. मग पप्पा म्हणे बहीण जी तुम्हाला लडका देखो ते छत्री लग जाएगी. <laughs>
मग मग पप्पा काय म्हणे दिव्या?
काहीच नाही म्हणली बया, येडपटच होती आणि तिचं लेकरू येडपट होतं ते.
काय नाही, छत्री घेतली ना त्या. आता लहान लेकरू आहे, त्याला लहान लेकराला काय समजतंय? ते फिरू लागलं छत्री बिचारे. तुझी मम्मी लागली त्याला बोलायला, मला लेकराला काय समजतंय, त्याला कशाला बोलायला लागली?
काय नव्हते बोल लागले लगे तिथंच पप्पा मा
त्याच्या मायला सांग ना म्हणलं, ते छत्री फिरवायला लागले तर.
मम्मी बोल लागली
आणि तिथंच
तरी
का? मम्मी बोल लागली का?
बोलू नव्हते लागले.
अहो, राग राग बोलू लागली त्या पोराला.
का गोडीने सांगू लागली?
नाही नाही, ए
मी असं केलं त्याला म्हणलंय.
<laughs>
तू कर रे. लागली अशी म्हणायला.
<laughs> काय म्हणले,
अरे म्हणलं लोकायचं लेकरू आहे, तसं बोलत नसते लोकांच्या लेकराला.
काय म्हणले होते मी, काय म्हणले होते?
लहान लेकरू आहे म्हणलं, त्याला काय कळतंय? अय क्यू घुमार आहे असं जोरानं म्हणू लागली ना तू त्याला राग राग लगे.
मग मम्मीला वाटलं राग राग म्हणलं ते भेईन.
म्हणला नाही, पण अरे लहान लेकरू, लहान लेकराला काय कळतंय?
मग ते पळाला असतं त्याच्या मम्मी काय छत्री कर.
तुझ्यासारखं तरी असतं तर मी एखादी चापट हाणली असती तुला तर असं तडाल का
<laughs>
मग.
दुसऱ्या दुसऱ्याच्या लेकराला
दुसऱ्याच्या लेकराला नाही होय, आपल्या.
आपल्या.
हा, दुसऱ्याच्या लेकराला मी कधीच नाही हाणत, नाही चांगलं बरं.
मग मला लय राग आलता तुझ्या पप्पाचा तिथं.
मग पप्पाला पप्पावर रागवली का तू?
मग मी पाच मिनिटं पप्पाला बोललेच नव्हते. मग तुंबले आणि मग नंतर पप्पा लगे दवाखान्याच्या खाली आल्यावर म्हणते तो वैसू सॉरी.
बोललीच नाही, तुंबली मायावर तिथं.
<laughs>
<laughs>
सॉरी, पण मी तिला समजावलं नाही की बाबा दुसरं लहान लेकरू आहे, त्याला काय कळतंय बिचाऱ्याला, लहान लेकराला, बरोबर आहे.
मग पप्पा मला सॉरी म्हणू लागले, वैसू सॉरी.
म्हणलं कशाला त्या, म्हणलं लेकराला असं कोणाच्या लेकराला म्हणलं एवढं हे नसतेच करत. मी सांगायला लागलो ना त्याच्यात, म्हणलं ही बाई आहे तर ती बाई आहे बरोबर. म्हणलं तू तिच्या मायला सांग ना की बाबा हे छत्री लागन म्हणून, तरी सांगा ना.
हम्म. हम्म.
शेवटला मला सांगणं पडलं, म्हणलं ओ बेनजी, ओ आपके लड़के को छतरी ले लो तो मतलब वो घुमा रहा है, लग जाएगा इसकी आंख में, तो मतलब मेरे बीबी का आंख ही बाहर आ जाएगा.
बाहर आ जाएगा, झूठ मत बोलो.
<laughs>
सब झूठ झूठ बोलते रहते तुम जब देखो तब.
ये हे मजाक करायला लागलो ही मी, ही समजा मी नाही म्हणलो, पण ही मजाक करायला लागलो.
हम्म. बाय भावांनो बहिणींनो.
तसं तसं मी मनातल्या मनात म्हणलं होतो की बा छतरी लग जाएगी तो आंख बाहर आ जाएगी मेरी बीबी की, तो फिर एक आंख से कैसी दिखेगी तू, अच्छी दिखेगी क्या?
अच्छी दिखूंगी.
काय अच्छी दिखेगी?
हं.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.